आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत, त्याचबरोबर 8 ते 10 दिवस टिकणारी आणि अजिबात चिवट न होणारी खुसखुशीत अशी tilgul poli आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गुळपोळी म्हणजेच Tilachi poli बनवण्यासाठी सर्वप्रथम आता इथं मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ जे आहे ते कोरडंच आपल्याला मंद आचेवर 1-2 मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ तेल वगैरे न टाकता फक्त कोरडंच आपण मंद आचेवर 2 मिनटं भाजून घेतलेलं आहे. आता भाजून घेतलेलं बेसन पीठ इथं मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथं गव्हाचं पीठसुद्धा लागणार आहे. त्यासाठी इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आता यामध्ये चवीपुरतं मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पोळी आपली छान खुसखुशीत होण्यासाठी इथं मी 2 चमचे तेलाचं कडकडीत असं मोहन करून घेतलेलं आहे. ते मोहन आता या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला तेल गरम असलेलं मी चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हाताने आपल्याला हे मोहन जे आहे ते पिठाला छान व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ टाकल्यामुळं हे पोळीचं जे आवरण आहे ते छान खुसखुशीत होणार आहे आणि पोळी खायला जे आहे ते अजूनच चविष्ट लागणार आहे. आता हे मोहन जे आहे ते छान असं आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. हे पहा, 2 ते 3 मिनटं मी छान असं पिठाला हे मोहन जे आहे ते लावून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने याचा मुटका होईपर्यंत आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आता जसं आपण पुरीसाठी पीठ मळून घेतो तसंही जास्त घट्ट पीठ मळायचं नाही आणि जसं चपातीसाठी सुद्धा मळून घेतो तसंही सैलसर पीठ न मळता मध्यमसर असं आपल्याला पोळीसाठी पीठ लागणार आहे. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला पोळीसाठी सारण बनवायचं आहे. त्यासाठी इथं मी बिना पॉलिशचे पाव वाटी तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर पाव वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गच्च भरून असा मी गूळ जो आहे तो किसून किंवा चिरूनसुद्धा इथं तुम्ही घेऊ शकता. आता हा गूळ घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला सर्वप्रथम हे तीळ जे आहेत ते तीळ आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजून घेता मंद आचेवर भाजल्यामुळं ते छान खमंग असे भाजले जातात. तीळ जर व्यवस्थित भाजले गेले नाहीत तर ते खाताना कच्चे लागतात आणि जास्त जर भाजले गेले तर ते खाताना कडवट लागतात. त्याच्यामुळं मंद आचेवर फक्त 2 ते 3 मिनटं फक्त आपण हे छान असे भाजून घेणार आहोत. आणि आता आपले हे तीळ भाजून झालेले आहेत. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे तीळ काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी वेलचीच्या बिया घेतलेल्या आहेत, म्हणजे वेलची यामध्ये टाकलेली आहे, म्हणजे जेणेकरून तिळासोबत ती छान व्यवस्थित अशी बारीक होईल. आणि त्यानंतर 1 टीस्पून मी इथं खसखस घेतलेली आहे.
आणि आता हे झाकण लावून आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता छान असं बारीकसर हे तीळ आणि खसखस जी आपण आहे ती मिक्सरला छान अशी वाटून घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आता हे ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता तीळ वाटून घेतले, त्यानंतर आपल्याला त्याच भांड्यामध्ये आता शेंगदाणे जे आहेत ते छान असे वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ आपण सारखेच असे छान असं बारीक वाटून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपला गूळ जो आहे तो सुरीने मी इथं कापून घेतलेला आहे. तो गूळ आता यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स करून घेतल्यानंतर तरी देखील आपल्याला यामध्ये थोडेसे बारीक असे खडे गुळाचे आहेत, त्यासाठी मी परत एकदा हे तिन्ही एकत्र करून घेतल्यानंतर मिक्सरला छान असं परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आणि बाकीचं सुद्धा सारण होतं ते सुद्धा मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपलं हे सारण जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आणि आता हे सारणाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला हे पहा अशा पद्धतीने मी गोळे करून घेतलेले आहेत. आता बाकीचे सुद्धा आपण हे गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला पोळी बनवायला सोपे जातील. आता आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला गोळे करायचे आहेत. एक सारणाचा गोळा आणि एक पिठाचा गोळा आहे. पहा इथं तुम्ही पाहू शकता दोन्ही समप्रमाणामध्ये मी घेतलेलं आहे. जर सारण कमी भरलं तर ती पोळी खाण्यात काही मजा नाही. जर भरपूर सारण असेल तर पोळी जी आहे ती खायला अतिशय चविष्ट लागते. आता ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवताना उंडा बनवतो तशीच मी इथं एक छान अशी पारी बनवून घेतलेली आहे, म्हणजे वाटी बनवून घेतली आणि त्यामध्ये सारणाचा गोळा जो आहे तो भरून घेतला आणि अशा पद्धतीनं हे बंद करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. छान कडा लाटून घ्यायची आहेत आणि तुम्ही इथं पाहू शकता सारण जे आहे ते अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. छान पातळसर पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता आपली ही पोळी जी आहे ती लाटून झालेली आहे. आता भाजून घेऊया. आता पोळी सुरुवातीला भाजून घेताना सुद्धा मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर भाजल्यामुळं छान अशी भाजली जाते आणि ती छान अशी खुसखुशीत होते, त्याच्यामुळं ती खायला अजूनच छान लागते. आता उलटपालट करून छान आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान खमंग अशी आपल्याला ही पोळी जी आहे ती भाजून घ्यायची आहे. आता ही पोळीसुद्धा छान टम्म फुगलेली आहे. आता ही उलटपालट करून छान भाजून घेऊया आणि भाजून घेतल्यानंतर आता ही पोळी आपली भाजून झालेली आहे. आता काढून घेऊया. त्याचबरोबर आता एक एक करून आपण ह्या पोळ्या ज्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या खाण्यासाठी ही तिळगुळाची पोळी जी आहे ती तयार झालेली आहे. इथं पाहू शकता अतिशय खुसखुशीत आपली ही पोळी जी आहे ती तयार झालेली आहे. हे पहा अजिबात चिवट न होणारी आणि खुसखुशीत आणि 8 ते 10 दिवस आरामात टिकणारी आपली पोळी बनवून तयार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.